मित्रांनो, ही जी कांदा लागवड आहे, ही कांदा लागवड होऊन साधारणतः 2 पाणी आपण या कांदा लागवडीमध्ये दिलेले आहेत आणि 2 पाणी दिल्यानंतर देखील सुद्धा याच्यामध्ये मोठ्या प्रमाणावर मररोग आपल्याला बघायला मिळत आहे. त्याच्यामध्ये मुळकूजचं प्रमाण हे मोठ्या प्रमाणावर झालेलं आहे. कारण की मित्रांनो, आपण ज्यावेळेस कांद्याचं रोप तयार केलं, कांद्याचं रोप तयार झाल्यानंतर त्याच्यामध्ये मोठ्या प्रमाणावर पाऊस वगैरे पडला, साधारणतः 7-8 दिवसापर्यंत उघडलाच नाही. त्यामध्ये आपण जैविक बुरशीनाशकं किंवा इतर काही बुरशीनाशकं स्प्रे करून त्याला जगवण्याचा प्रयत्न केला. जगवल्यानंतर देखील सुद्धा आपण लागवड केल्यानंतर लगेचच याच्यामध्ये मर देखील आपल्याला बघायला मिळत आहे. तर मित्रांनो, मग अशा परिस्थितीमध्ये या कांदा पिकामधील जर मररोग चालू झाला असेल तुमच्याकडे देखील, तर याला 100% कंट्रोल कसं करता येईल? तर मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे सुरुवातीच्या काळामध्ये जर प्रायमरी स्टेजला मररोग जर दिसत असेल तुम्हाला, कुठंतरी एक अर्ध कुठंतरी मेलेलं दिसत असेल किंवा मुळकूज झालेली जर दिसत असेल, तर अशा वेळेस तुम्हाला बाविस्टीन नावाचं जे आंतरप्रवाही बुरशीनाशक आहे त्याचा तुम्हाला ड्रेचिंगच्या माध्यमातून वापर करायचा आहे. जर मित्रांनो तुम्ही बाविस्टीन या बुरशीनाशकाचा जर वापर केला तर चांगल्या प्रकारे प्रायमरी स्टेजला, म्हणजे जर सुरुवातच झाली असेल तर अशा वेळेस चांगल्या प्रकारे प्रायमरी स्टेजला मातीमध्ये बाविस्टीन हे बुरशीनाशक चांगल्या प्रकारे काम करत असतं. याचा तुम्हाला वापर करायचा आहे. ड्रेचिंगसाठी वापर करत असताना साधारणतः 800 ग्रॅमपासून तर 1 किलोग्रॅमपर्यंत प्रति एकरासाठी तुम्ही याला ड्रेचिंगच्या माध्यमातून बाविस्टीन या बुरशीनाशकाचा तुम्ही वापर करू शकता. परंतु मित्रांनो, जर मर ही मोठ्या प्रमाणावर होत असेल, वाढतच असेल, तर अशा वेळेस तुम्हाला रोको बुरशीनाशकाचा वापर करायचा आहे. रोको बुरशीनाशकाचा वापर केल्याने देखील मर रोगावर चांगल्या प्रकारे नियंत्रण आपण कांदा पिकामध्ये मिळवू शकतो. कारण की मित्रांनो, मातीमध्ये चांगल्या प्रकारे काम हे रोको बुरशीनाशक देखील चांगल्याच प्रकारे करत असतं. त्यामुळे तुम्ही रोकोचा देखील वापर करू शकतात. रोकोचा वापर करत असताना देखील 800 ग्रॅमपासून तर 1 किलोग्रॅमपर्यंत तुम्ही याचा वापर करू शकतात. याचा देखील चांगल्या प्रकारे रिपोर्ट येणार आहे. याच्या पुढचं जे बुरशीनाशक आहे मित्रांनो, ते म्हणजे मेटालॅक्झिल 35% असलेला कंटेन असलेला. ज्या बुरशीनाशकामध्ये, आंतरप्रवाही बुरशीनाशकामध्ये मेटालॅक्झिल 35% नावाने जे बुरशीनाशक येतं, याचा देखील तुम्ही कांदा पिकामध्ये चांगल्या प्रकारे रिझल्ट हा आपल्याला मर रोगावर बघायला मिळत असतो. त्यामुळे तुम्ही मेटालॅक्झिलचा देखील वापर करू शकतात. त्याच्यामध्ये मॅट्रिक्स येतं मित्रांनो, किंवा इतर काही कंपनीचे देखील उपलब्ध आहेत, त्याचा तुम्ही वापर करू शकतात. एकंदर मित्रांनो, मर वाढत असेल, जास्त प्रमाण असेल, तर याच्यामध्ये तुम्हाला मेटालॅक्झिलचा वापर करायचा आहे. जर मित्रांनो मर आवरतच नसेल आणि त्याच्यामध्ये देखील एक पर्याय म्हणून देखील तुम्ही याच्यामध्ये जे सगळ्यात महाग बुरशीनाशक आहे, मातीत जबरदस्त काम करतं, त्याचं नाव आहे मित्रांनो एलियट बुरशीनाशक. त्यामध्ये तुम्ही एलियटचा देखील वापर करू शकतात. एलियटचा जबरदस्त रिझल्ट तुम्हाला मातीमध्ये बघायला मिळणार आहे. त्यामध्ये मुळकूज, मररोग वगैरे पूर्णपणे नियंत्रित होणार आहे. त्याकरिता देखील तुम्हाला एलियटचा देखील वापर करणं गरजेचं आहे. एलियटचा जर वापर केला तर चांगल्या प्रकारे तुम्हाला रिझल्ट हा भेटणार आहे, परंतु ते जास्त महाग जातं.
जर खूपच मर असेल तरच तुम्ही याचा वापर करा, अन्यथा कांदा बाजार भाव जर बघितला त्या हिशोबाने जर एलिएट वापर करणं जर प्रति एकराला जर हिशोबा लावलं तर ते लयच महागात जातं. त्यामुळे मित्रांनो, एकतर तुम्ही रोको बुरशीनाशकाकडे या किंवा रोको बुरशीनाशकानंतर तुम्ही मेटॅलॅक्झिल हे बुरशीनाशक देखील वापर करू शकतात. मित्रांनो, साधारणतः पावडर फॉर्ममधली ही जी बुरशीनाशक आहेत ही साधारणतः हे सिस्टमिक बुरशीनाशक आहेत. या सिस्टमिक बुरशीनाशक ही जी मी तुम्हाला सांगितली ही मातीमध्ये चांगल्या प्रकारे ॲक्टिव्हली काम करत असतात. त्यामध्ये जी बुरशी मुळांना खाते किंवा मुळांमध्ये साईड इफेक्ट निर्माण करते त्या बुरशीला चांगल्या प्रकारे कंट्रोल करण्याचं काम ही बुरशीनाशक करत असतं. तर मित्रांनो, याच्यामध्ये उगाच स्प्रे वगैरे करत बसू नका. स्प्रे करल्याने जास्त प्रमाणामध्ये खर्च होणार आहे आणि स्प्रे केल्यामुळे फक्त वरती पातीवरतीच काम होतं, आतमध्ये मुळांमध्ये मातीमध्ये काम होत नाही. त्यामुळे मित्रांनो, शक्यतोवर ही जी बुरशीनाशकं मी तुम्हाला सांगितली यांचा वापर करण्याचा प्रयत्न करा. चांगल्या प्रकारे तुम्हाला रिझल्ट हा भेटणार आहे. जर रेनपाईपवर जर तुमची कांदा लागवड असेल तर त्याच्यामध्ये तुम्ही ड्रिपच्या रेनपाईपच्या माध्यमातून देखील उडवू शकतात. त्याचबरोबर इनलाईन लागवड असेल तरी देखील त्याच्यामधून देऊ शकतात. जर तुमची फ्लड पाण्याने जर लागवड वगैरे जर असेल तर अशा पद्धतीमध्ये तुम्ही ड्रममध्ये चांगल्या प्रकारे औषध वगैरे घालून ते देखील तुम्ही ड्रमच्या माध्यमातून नळी वगैरे सोडून त्याच्यातून तुम्ही देऊ शकता. त्यामध्ये मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हटल्यानंतर हे बुरशीनाशकं दिल्यानंतर जास्त पाणी भराभर करू नका. जेवढं जास्त प्रमाणामध्ये पाणी देणार त्याच्यामध्ये मर रोग हा जास्त प्रमाणामध्ये वाढत असतो. साधारणतः तुमची जमीन हलकी असेल तर 10 ते सध्याचं जर वातावरण बघितलं तर 10 ते 12 दिवसामध्ये जरी पाणी दिलं तरी चालतं. जाड जमीन असेल तर साधारणतः 20-22 दिवसात पाणी तुम्ही त्याच्यामध्ये द्या. लवकरात लवकर पाणी हा देत बसू नका. एकंदर मित्रांनो, ही माहिती जर तुम्हाला इन्फॉर्मेटिव्ह वाटली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. एकंदर मित्रांनो, या व्हिडिओबद्दल जर तुम्हाला काही शंका वगैरे असेल तर कमेंट बॉक्समध्ये तुम्ही विचारू शकता. तुम्हाला 100% उत्तर हे दिलं जाईल.